नमस्कार मित्रांनो, Aryaacademy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण आयुक्तालय पुणे भरती 2025 पद मित्रांनो गृहपाल आणि अधीक्षक प्रश्नपत्रिका संच क्रमांक 8 यामध्ये आपण सादर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नसेल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केलेली आहे? मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केलेली आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे नारायण लोखंडे यांनी मुंबई कामगार संघाची स्थापना केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, लोकटक तळे कोणत्या राज्यात आहे? लोकटक तळे हे कोणत्या राज्यामध्ये आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे मणिपूर या राज्यामध्ये लोकटक तळे आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, स्वतंत्र भारताचे पहिले वैयक्तिक ऑलिम्पिक पदक मिळवणारी व्यक्ती कोण आहे? स्वतंत्र भारताचे पहिले वैयक्तिक ऑलिम्पिक पदक मिळवणारी व्यक्ती कोण आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे खशाबा जाधव हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, सह्याद्री पर्वताची सरासरी उंची किती आहे? सह्याद्री पर्वताची सरासरी उंची किती मीटर आहे? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 900 मीटर आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 5 मित्रांनो, नुकतेच निधन झालेले डॉक्टर आर चिदंबरम हे कोण होते? नुकतेच निधन झालेले डॉक्टर आर चिदंबरम हे कोण होते? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे अणुशास्त्रज्ञ होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 6 मित्रांनो, पुढीलपैकी कोणते वर्ष हे लीप वर्ष असेल? पुढीलपैकी कोणते वर्ष हे लीप वर्ष असेल? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 2016 हे वर्ष म्हणजे लीप वर्ष असेल. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 7 मित्रांनो, संयुक्त राष्ट्राच्या सुरक्षा परिषदेमध्ये सध्या किती देश सदस्य आहेत? संयुक्त राष्ट्राच्या सुरक्षा परिषदेमध्ये सध्या किती देश सदस्य आहेत? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 15 सदस्य हे देश आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, संत नामदेवांच्या काळात डॅडॅशी संत होऊन गेलेले आहेत. संत नामदेवाच्या काळामध्ये डॅडॅशी संत होऊन गेलेले आहेत. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे संत ज्ञानेश्वर हे संत नामदेवाच्या काळामध्ये होऊन गेलेले संत आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, नाच रे मोरा या कवितेचे कवी खालीलपैकी कोण आहेत? नाच रे मोरा या कवितेचे कवी खालीलपैकी कोण आहेत? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे गदी माडगुळकर हे आपले योग्य आन्सर होईल.
प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, ग्रीन हाऊस परिणामास कारणीभूत ठरणारा वायू कोणता आहे? ग्रीन हाऊस परिणामास कारणीभूत ठरणारा वायू कोणता आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे कार्बन डायऑक्साईड. काय मित्रांनो? कार्बन डायऑक्साईड हा काय वायू मित्रांनो? ग्रीन हाऊस परिणामास कारणीभूत ठरणारा वायू आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, संगणकाच्या बाबतीत यापैकी काय इनपुट डिव्हाइस नाही? संगणकाच्या बाबतीत यापैकी काय इनपुट डिव्हाइस नाही? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे प्रिंटर. काय मित्रांनो? प्रिंटर हा इनपुट डिव्हाइस नाही. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, पहिल्या खो खो वर्ल्ड कप स्पर्धेचे आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? पहिल्या खो खो वर्ल्ड कप स्पर्धेचे आयोजन कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात येणार आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे भारत देशामध्ये खो खोचे पहिल्या स्पर्धेचे म्हणजे आयोजित करण्यात येणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, विधवा विवाह हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? विधवा विवाह हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे ईश्वरचंद्र विद्यासागर. काय मित्रांनो? ईश्वरचंद्र विद्यासागर यांनी विधवा हे म्हणजे विवाह हे पुस्तक लिहिलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, सामाजिक परिषदेची स्थापना खालपैकी कोणी केलेली आहे? सामाजिक परिषदेची स्थापना खालपैकी कोणी केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे न्यायमूर्ती रानडे याने सामाजिक परिषदेची स्थापना केलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, चौरी चौरा येथील हिंसाचाराची घटना कधी घडलेली आहे? चौरी चौरा येथील हिंसाचाराची घटना कधी घडलेली आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 1922 साली चौरी चौरा ही घटना घडलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, भारतीय हद्दीतील सर्वात उंच पर्वत शिखर कोणता आहे? भारतीय हद्दीतील सर्वात उंच पर्वत शिखर कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे K2 हा आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन कधी साजरा करण्यात येतो? आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन कधी साजरा करण्यात येतो? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 2 ऑक्टोबर या दिवशी अहिंसा म्हणजे आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन साजरा करण्यात येतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, शेतकऱ्यांना मिळणारे कर्ज या शब्दसमूहाबद्दल योग्य शब्द आपल्याला निवडायचा आहे. शेतकऱ्यांना मिळणारे कर्ज या शब्दसमूहाबद्दल योग्य शब्द आपल्याला निवडायचा आहे. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे तगाई हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, कोव्हॅक्सिन ही लस कोणी तयार केलेली आहे? कोव्हॅक्सिन ही लस कोणी तयार केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे भारत बायोटेक या कंपनीने कोव्हॅक्सिन ही लस तयार केलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, अहमदनगरचे नाव बदलून आता कायदेशीर काय झाले आहे? अहमदनगरचे नाव बदलून आता कायदेशीर काय झालेले आहे?
ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे अहिल्यानगर झालेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, शिवाजी महाराजांनी 1965 साली स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा कोणत्या मंदिरात घेतलेली आहे? शिवाजी राजांनी 1965 साली स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा कोणत्या मंदिरामध्ये घेतलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे भवानी मातेच्या मंदिरात घेतलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, महाराष्ट्र केसरी ही स्पर्धा यावर्षी कोणत्या ठिकाणी होणार आहे? महाराष्ट्र केसरी ही स्पर्धा यावर्षी कोणत्या ठिकाणी होणार आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे अहिल्यानगर या ठिकाणी होणार आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, मनुष्य हा डॅडॅस प्राणी आहे. मनुष्य हा डॅडॅस प्राणी आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे समाजशील हा प्राणी आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, सत्यमेव जयते हे घोषवाक्य सर्वप्रथम कोणी लोकप्रिय केलेले आहे? सत्यमेव जयते हे घोषवाक्य सर्वप्रथम कोणी लोकप्रिय केलेले आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे पंडित मदन मोहन मालवीय यांनी प्रसिद्ध केलेले कोणते आहे मित्रांनो वाक्य? सत्यमेव जयते हे वाक्य प्रसिद्ध केलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, भारतासाठी GSTची संकल्पना कोणी मांडलेली आहे? भारतासाठी GSTची संकल्पना कोणी मांडलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे विजय केळकर यांनी भारतासाठी GSTची संकल्पना मांडलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष कोण आहेत? आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष सध्या कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे जय शहा हे काय मित्रांनो आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, रवींद्रनाथ टागोर नव्या युगाचे अग्रेसर कुणाला म्हटले आहे? रवींद्रनाथ टागोरने नया युगाचे अग्रेसर कुणाला म्हटलेले आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे राजाराम मोहन राय यांना म्हटलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, मुंबई विद्यापीठाची स्थापना कधी झालेली आहे? मुंबई विद्यापीठाची स्थापना कधी झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 1857ला मुंबई विद्यापीठाची स्थापना झालेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, ईस्ट इंडिया कंपनीची पहिली फॅक्टरी भारतामध्ये कुठे सुरू झालेली आहे? ईस्ट इंडिया कंपनीची पहिली फॅक्टरी भारतामध्ये कुठे सुरू झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे सुरत या ठिकाणी ईस्ट इंडिया कंपनीची पहिली फॅक्टरी सुरू झालेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 मित्रांनो, माहितीची देवाणघेवाण कशी करावी यासाठीची नियमावलीस काय म्हणतात? माहितीची देवाणघेवाण कशी करावी यासाठीच्या नियमावलीस काय म्हटले जाते? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो.
ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे प्रोटोकॉल असे म्हटले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 31 मित्रांनो, युवक या शब्दाचा विरुद्ध लिंगी पर्याय सांगायचा आहे. युवक या शब्दाचा विरुद्ध लिंगी पर्याय आपल्याला सांगायचा आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे युवती हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 32 मित्रांनो, चलेजा चळवळ भारतामध्ये कोणत्या वर्षी झालेली आहे? चलेजा चळवळ भारतामध्ये कोणत्या वर्षी सुरू झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 1942 साली चलेजा चळवळ ही सुरू झालेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 33 मित्रांनो, मसाले भात या शब्दाचा समास ओळखायचा आहे. मसाले भात या शब्दाचा समास आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे मध्यम पद लोपी समास. काय मित्रांनो? मध्यम पद लोपी समास हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 34 मित्रांनो, आईने मुलाला गोष्ट सांगितली या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखायचा आहे. आईने मुलाला गोष्ट सांगितली या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे सहाय्यक क्रियापद हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 35 मित्रांनो, मराठी भाषेची पाणिनी कोणास म्हटले जाते? मराठी भाषेची पाणिनी कोणास म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना मराठी भाषेची पाणिनी असे म्हटले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 36 मित्रांनो, भारतामध्ये गृह खात्याची निर्मिती केव्हा करण्यात आलेली आहे? भारतामध्ये गृह खात्याची निर्मिती केव्हा करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 1843 साली भारतामध्ये गृह खात्याची निर्मिती करण्यात आलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 37 मित्रांनो, मधुमेह हा डॅडॅस द्रवतेच्या कमतरतेमुळे होणारा रोग आहे. मधुमेह हा डॅडॅस द्रवाच्या कमतरतेमुळे होतो. कशामुळे होतो मित्रांनो? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे इन्सुलिनमुळे हा मधुमेह रोग होतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 38 मित्रांनो, न्यू इंडिया वृत्तपत्र कोणी सुरू केलेले आहे? न्यू इंडिया हे वृत्तपत्र कोणी सुरू केलेले आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे ॲनी बेझंट यांनी न्यू इंडिया हे वृत्तपत्र सुरू केलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 39 मित्रांनो, गोव्याची अधिकृत भाषा काय आहे? गोव्याची अधिकृत भाषा नेमकी कोणती आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे कोकणी आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 40 मित्रांनो, चंद्राचा किती टक्के भाग म्हणजे चंद्राचा किती टक्के पृष्ठभाग पृथ्वीवरून दिसू लागतो? चंद्राचा किती टक्के पृष्ठभाग पृथ्वीवरून दिसू शकतो? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 59% हा भाग पृथ्वीवरून दिसू शकतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 41 मित्रांनो, माणसाच्या शरीरात किती हाडे असतात? माणसाच्या शरीरामध्ये किती हाडे असतात? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 206 हाडे हे माणसाच्या शरीरामध्ये असतात. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 42 मित्रांनो, इंडिया गेट कोणत्या शहरात आहे? इंडिया गेट हे कोणत्या शहरामध्ये आहे?
ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे दिल्ली या ठिकाणी इंडिया गेट आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 43 मित्रांनो, भार्या या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? भार्या या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे पत्नी. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 44 मित्रांनो, तापी नदीचा उगम कोठे झालेला आहे? तापी नदीचा उगम कोठे झालेला आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे मुलताई या ठिकाणी तापी नदीचा उगम झालेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 45 मित्रांनो, आई त्या मुलाला हसवते या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखायचा आहे. आई त्या मुलाला हसवते या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे प्रयोजक क्रियापद आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 46 मित्रांनो, औरंगाबाद शहर डॅश डॅश दरवाजांचे शहर म्हणून ओळखले जाते. औरंगाबाद शहर डॅश डॅश दरवाजांचे शहर म्हणून ओळखले जाते. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 52 दरवाजांचे शहर म्हणून औरंगाबाद हे ओळखले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 47 मित्रांनो, अजिंक्य तारा हा प्रसिद्ध किल्ला डॅश डॅश येथे आहे. अजिंक्य तारा हा प्रसिद्ध किल्ला डॅश डॅश या ठिकाणी आहे. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे सातारा या ठिकाणी आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 48 मित्रांनो, प्रश्न क्रमांक 48 मित्रांनो, सलील या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? सलील या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे पाणी. काय म्हणतो ना, सलील म्हणजे पाणी. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 49 मित्रांनो, महाराष्ट्र शक्तिपीठ महामार्ग हा कोठून कोठपर्यंत आहे? महाराष्ट्र शक्तिपीठ महामार्ग हा कोठून कोठपर्यंत आहे? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे नागपूर ते गोवा. हा काय मित्रांनो, मुंबई म्हणजे महाराष्ट्रातील शक्तिपीठ हा महामार्ग आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 50 मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळ कोठे आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे नागपूर या ठिकाणी आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो आपले 50 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.